Palghar पोटनिवडणुकीच्या निमित्तानं सत्ताधारी shivsena भाजपमधले संबंध पुन्हा ताणले गेले. कदाचित म्हणूनच याआधी युतीसाठी अनुकूल असलेले मुख्यमंत्री युतीच्या प्रश्नावर आता एकतीस तारखेला बोलेन असा पवित्रा घेऊ लागलेत. तर दुसरीकडे चंद्रकांत पाटील मात्र आजही युतीसाठी अनुकूल आहेत. त्यामुळे सेनेशी yuti करण्यावरून भाजपत नेमकं चाललंय तरी काय हेच कळत नाहीये.
काल एक माझी क्लिप ही देखील वाजवून दाखवण्यात आली. मला फार आनंद झाला. ज्यावेळी पराभव दिसतो त्यावेळीच या स्तरावर जावं लागतं. पराभव समोर दिसतो त्यावेळी अशा स्तरावर जावं लागतं.
देखो, एक हिंदी में कहावत है, बूंद से गई वो हौद से नहीं आती. मुझे लगता है उसमें सारी चीजें आ गई.
Palghar पोटनिवडणुकीत ऑडिओ क्लिपवरून uddhav thackeray आणि मुख्यमंत्र्यांमध्ये रंगलेला कलगीतुरा उभ्या महाराष्ट्रानं पाहिला. विशेषतः ऑडिओ क्लिप बदनामी प्रकरणावरून मुख्यमंत्री शिवसेनेवर चांगलेच नाराज झाल्याचं बोललं जात आहे. म्हणूनच युतीचा विषय काढताच मुख्यमंत्र्यांनी यावर एकतीस तारखेनंतर बोलू असं सांगत सध्या तरी सेनेसोबत ताठर भूमिका घेणंच पसंत केलंय.
सरकारला आता चार वर्ष झाली आहेत, तर आपण बीकेसीच्या सभेमध्ये युतीच्या अनुकूल भूमिका घेतली होती भाषणामध्ये किंवा अन्य नेत्यांनी. तर आता पालघरचा जो सगळं इलेक्शन पाहता पुढे निवडणुकीला सामोरे जाताना शिवसेनेबरोबर yuti आपल्याला अपेक्षित आहे का, होऊ शकते का आता?
याच्यावर आज बोलण्यापेक्षा एकतीसला बोलतो.
शिवसेनेबरोबर पण तुम्ही सामदाम दंडभेदचे प्रयोग करणार आहात का?
तुम्हालाही मराठी नाही समजत मला वाटतं.
एकीकडे मुख्यमंत्री असं सेनेला थेट अंगावर घेत असले तरी तिकडे कोल्हापुरात चंद्रकांत पाटील मात्र अजूनही सेनेला गोंजारताना दिसतायत. काँग्रेस राष्ट्रवादीला हरवायचं असेल तर सेना भाजपसाठी yuti होणं ही अगतिकता आहे अशी स्पष्ट कबुलीच त्यांनी दिली आहे.
भारतीय जनता पार्टी ही नेहमी राज्याचं, देशाचं, सर्वसामान्य माणसाचं हित पाहते. ते हित भारतीय जनता पार्टी shivsena एकत्र लढण्यामध्ये सामान्य माणसाचं हित आहे. वेगवेगळं लढलं तर पुन्हा काँग्रेस विजयी होईल. जी काँग्रेस कसं राज्य करते हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि त्यामुळे ही अगतिकता नाही आहे. आणि असेल अगतिकता तर ती सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी आहे, महाराष्ट्राच्या हितासाठी आहे. आहे अगतिकता तर आहे.
पालघरमध्ये शिवसेनेनं थेट उमेदवारच पळवल्यानं भाजपनं नाशिकच्या विधान परिषद निवडणुकीत सेनेला धडा शिकवायचं ठरवलं होतं, पण तिथंही शिवसेनेनं भुजबळांशी सेटिंग करून भाजपचा डाव उलटवून लावला. त्यामुळेच युतीबाबत नेमकं काय भूमिका घ्यायची याबाबत भाजप नेत्यांमध्येच एकमत होताना दिसत नाहीये. बघूयात एकतीस तारखेनंतर मुख्यमंत्री युतीबाबत नेमकी काय भूमिका घेतात ते. ब्युरो रिपोर्टसह Praful Salunkhe, news eighteen Lokmat, Mumbai.